हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आई भवानी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बरेच जण या नवरात्रीत दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करत असतात. तर कुणी एक पाठ करतं, तर कुणी तीन, तर कुणी सात, तर कुणी चौदा पाठ या ग्रंथाचे करत असतात. तर तुम्ही एक पाठ करत असाल किंवा चौदा, तुम्ही जेवढे पाठ कराल त्याचे पुण्यफळ तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही त्याचे उद्यापन किंवा सांगता योग्य रीतीने कराल. तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे चौदा पाठ केल्यानंतर नवचंडी केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळते. परंतु सर्वांना चौदा पाठ करणे शक्य नसते. मग ते एक, तीन, पाच, सात, नऊ जेवढे शक्य होतील तेवढे पाठ करता. परंतु या नवरात्रीत एक तरी पाठ अवश्यच करावा. तर हे पाठ योग्य नियमांचे पालन करून व विधिवत करणे खूप गरजेचे असते. तसेच संपूर्ण पाठ विधिवत केल्यानंतर त्याचे योग्य रीतीने उद्यापन करणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. तर या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे उद्यापन कसे करावे, कोणी करावे, तसेच हे उद्यापन अगदी साध्या व सोप्या पद्धतीने कसे करावे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, या पाठाचे उद्यापन तुम्ही नवमीच्या दिवशी करायचे आहे. तुमचे पाठ कधीही पूर्ण होत तुम्ही याचे उद्यापन नवमीला करू शकता. आता बऱ्याच जणांकडे घट नवमीला हलवले जातात, तर बऱ्याच जणांकडे घट दसऱ्याला ह हलवले जातात. तुमच्याकडे ज्या पद्धतीने करता त्याप्रमाणे करावे. यासाठी आपल्याला पुरणाचे दिवे करायचे असतात. जर घट तुम्ही नवमीला हलवत असाल तर तुम्ही हे दिवे नवमीला करावे व दसऱ्याला हलवले जातात तर दसऱ्याला हे दिवे करावे. तर यासाठी आपल्याला पुरणाचे दिवे करायचे आहे. मग तुम्ही दिव्याच्या आकाराचे दिवे करू शकता किंवा मग ताटात पुरण थापून त्यात एकवीस होल करून त्यात दिवे लावू शकता. तर याचे एकवीस दिवे आपल्याला करायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला एकवीस फुलवाती तुपात बुडवून ठेवायच्या आहेत. ते आपल्याला दुर्गा सप्तशती पाठासमोर ठेवायच्या आहेत. सगळ्यात आधी देवीची आपल्याला आपल्या कुलदेवतेची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, त्यांचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर दिवे प्रज्वलित करायचे आहेत व त्या दिव्यांनी दुर्गा सप्तशती ग्रंथाला ओवाळायचे आहे. तसेच देवीची आरती करायची आहे व तिला प्रार्थना करायची आहे. ज्या गोष्टींसाठी आपण या ग्रंथाचे पाठ केले आहे ती बोलून दाखवायची आहे व देवीला आपल्या कुटुंबाला सुख, समाधान, आयु, आरोग्य मिळो यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, ज्यासाठी तुम्ही हे पाठ केला ती देवीला सांगायची आहे. तसेच दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ केल्यानंतर आपल्याला होम हा करायचाच असतो. अगदी घरच्या घरी साध्या व सोप्या पद्धतीने तुम्हाला होम कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तेथे तुम्हाला होम हवन याबद्दल संपूर्ण माहिती मिळून जाईल. त्यानंतर आपण आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची असते, तर याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तेथे तुम्हाला ओटी कशी भरावी या संबंधीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तसेच या दिवशी एखाद्या सुवासिनी स्त्रीला आपल्याला जेवू घालायचे आहे. त्यासाठी एखादी सुवासिनी स्त्री तुम्ही जेवू घालावे, तिची ओटी भरावी व जे व जसे शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही तिची ओटी भरावी. तुम्ही साडी, तांदूळ, नारळ देऊन तिची ओटी भरू शकता किंवा मग तुम्ही खणा नारळाने देखील ओटी भरू शकता. तर ओटी तुम्ही भरायची आहे. ओटी भरण्यासाठी तुम्ही तांदूळ किंवा गहू घेऊ शकता. यथाशक्ती तुम्ही या गोष्टी करू शकता. तुम्हाला ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही हे करावे. तसेच या ग्रंथात देखील या गोष्टी सांगितल्या आहेत. तर यात तुम्हाला होम करायचा आहे, पुरणाचे दिवे तसेच नैवेद्य दाखवायचा आहे, सुवासिनी स्त्रीला जेवू घालायचे आहे, पुरणाच्या दिव्यांनी कुलस्वामिनीची आरती करायची आहे. या गोष्टी तुम्ही नवमीला करू शकता किंवा दसऱ्याच्या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचे आहे. अगदी साध्या व सोप्या पद्धतीने या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. एक एखादी पाठ किंवा पारायण केल्यानंतर आपल्याला त्याची सांगताही करावीच लागते, तेव्हाच तो पाठ पूर्ण होतो व या पाठाचे पुण्यफळ ते आपल्याला मिळत असतं. तर होमाचा व ओटीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथे तुम्हाला या संबंधीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. आणि तसेच तुम्ही एक पाठ करा किंवा मग चौदा पाठ तुम्हाला उद्यापन हे करायचेच आहे. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.